नवरी बघतीये. हे बघा आल्बम, हे बघा असं. हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत माझ्या लग्नाच्या आठवणी शेअर करणार आहे, म्हणजे लग्नाचा आल्बम दाखवणार आहे. आणि आता माझे सगळे काम आवरले, मी निवांत बसले. आता एकदम जेवणं वगैरे सगळं झालेलं आहे, रात्रीचं काम माझं, निवांत बसले. त्यांचं चला आता व्हिडिओ करूया. अंशिकाचे पप्पा पण बसले होते, अंशिका बसलेली, देवांश झोपलाय, त्यामुळं म्हणलं चला आता व्हिडिओ काढूया. देवांश झोपलाय, एकदम निवांत आहे आता मी. अंशिकाचे पप्पा हाय, हाय हितेन, हाय हाय अंशू. अंश इकडं बघ ना माझ्याकडं. हाय, तू काय बघतीये? नवरी बघतीये. बघा आल्बम बघतीये. चला आता आपण बघूया आल्बम. चला दाखवता का आल्बम? ओ दाखवता? अंशिकाचे पप्पा दाखवतात आल्बम. एकदम छोटासा आहे फ्रेंड्स. सुरुवात हे बघा, 16/5/21, म्हणजे माझ्या लग्नाला तर 3 वर्ष होऊन गेलेले. 2021ला माझं लग्न झालं. आणि हे बघा, लॉकडाऊनच होतं तेव्हा लग्न झालं माझं. एकदम साध्या पद्धतीत झालं. हे बघा, अंशू ओरडतीये, त्याला म्हणते पकडू नको. हे बघा असं.
हा, 2 मिनिटं पॉज करा.
हे बघा असं छोटासा अल्बम आहे. हे बघा साखरपुड्याचे, साखरपुडा लग्न सगळं एकाच दिवशी झालं. हे बघा, एकाच दिवशी सगळं झालं, त्यामुळे सगळे फोटो एकत्रच आहे. हे बघा अंशिकाचे पप्पा. तेव्हा अंशिकाच्या पप्पाची तब्येत खूप छान होती, आता खराब झाली. हे बघा, हा माझा मोठा भाऊ आहे. हे बघा, आणि आमचं लग्न इथंच झालं, नगरमध्येच, घरासमोरच, कारण तेव्हा लॉकडाऊन होतं. आणि ही माझी वहिनी आहे.
ही अंशिकाची मोठी आत्या आहे. यांना तर तुम्ही ओळखताच, कोमलताईला, अंशिकाची छोटी आत्या. आणि हे बघा एंगेजमेंटचे. ही माझी मावशी आहे. ही माझी आत्याची सून. बघा, हा माझा मोठा भाऊ आणि ही माझी मोठी नणंद. हे बघा, हे बघा फ्रेंड्स, असे काही फोटो काढले होते. हे बघा.
Ring ceremony.
Ring ceremony. बघा हळदीचा हे. हे माझी मोठी नणंद आणि हे नंदाई. ही जोडी तर तुम्ही ओळखताच, फेमस आहे. हे आमचे आई बाबा. हे हळदीचं अंशिकाचे पप्पा. बघा हळदीचं हे. हा हे तेन बघा तेव्हा कसा दिसायचा, छोटा होता खूपच.
कसं दिसत.
हे बघा, ते ओम दादा इथं हळदीचं आहे. इथे पण ओम दादा, कोमलताई. हे बघा, हळदीचे हळद वगैरे सगळं एकाच दिवशी खूप गडबड झालती फ्रेंड्स. काय हे बघा, आणि ही माझ्या आत्याची मुलगी आहे, ही माझी वहिनी आणि ही माझी मावशी, ही आत्याची सून, ही माझी फ्रेंड आहे. हे बघा, इथे मी आहे. मी पण तेव्हा वेगळीच दिसायची, आता वेगळी दिसते. खूप बदल झाला 3 वर्षात. आता अंशिकाचे पप्पा, तुमच्यात बदल झाला का हो काही?
हा, पहिले कसे तब्येत होते, आता खराब झालं.
खराब झाले ना तुम्ही? बघा फ्रेंड्स, खराब झाले म्हणते लग्न झाल्यामुळं. हे बघा, बघा अंशिकाचे पप्पा. अंशिकाला नेलेलं आहे तिच्या दादांना बाहेर, कारण ती दाखवूनच देत नव्हती अल्बम. हे बघा, आणि हा मंदिरातला फोटो आहे फ्रेंड्स, तुम्हाला दाखवलेलं आहे मी मंदिर तिथला. हे बघा, इतकी गडबड झालती ना फ्रेंड्स, मला आवरायला पण वेळच नाही मिळाला. खूपच घाई केली सगळ्यांनी, मला आवरूनच नव्हतं दिलं. खूप गडबडी गडबडीत असं हे झालं, सगळी गडबडच गडबड होती. ही माझी आई. बघा लग्नाचं आहे. माझे पप्पा पण असतीलच पुढं.
आणि सगळे फोटो फ्रेंड्स मंदिरातच काढले होते त्या बाणेश्वर. तर दिसना आता तुम्हाला सगळे समोरच्या फोटोत. हे बघा, यांचे फ्रेंड्स आहेत. आणि हा हितेंचा भाऊ वनराज, हा आमच्या समोर राहतो, आमचे शेजारी काका. आणि हे बघा, इथे माझे आई वडील आहे, पण स्पष्ट नाही दिसणार तिथं, कुठेतरी समोर असून मी तुम्हाला दाखवून. हे बघा, इथं दिसतात, इथे आहेत माझे आई वडील. हे बघा, छोटासा अल्बम आहे. फोटो छान दिले त्यांनी, खूप फोटो हे केले आम्ही, पण खूपच खूप फोटो झालते फ्रेंड्स. म्हणलं एवढे काय एक परत एक एकच एकच याचे फोटो परत परत काढले होते त्यांनी, वेगळं वेगळं हे देऊन थोडंसं. हे बघा, हे बघा, इथं दिसन तुम्हाला माझा भाऊ स्पष्ट. हे बघा, हा माझा मोठा भाऊ आहे आणि माझा छोटा भाऊ खूपच रडत होता माझ्या लग्नात, त्यामुळे तो दिसलाच नाही. छोटा म्हणजे माझ्यापेक्षा मोठा आहे, मीच सगळ्यात छोटी आहे. हे बघा, आणि ही विहीर पण तिथलीच आहे, बारो म्हणतात तिथं, बाणेश्वर मंदिरातलीच. हे बघा, असं छान. हे बघा, यांचे मित्र आहेत. हे अंशिकाच्या पप्पाचे मामा आणि हे काका आहेत त्यांचे. ही माझी मोठी नणंद, त्यांचे मिस्टर. यांची ओळख करून दिलेली तुम्हाला मी अगोदर. हे आमचे शेजारी आहेत, हे पण. हे आमचे बाबा, बाबांचे मित्र, त्यांचा मुलगा. इकडं पण असे, हे पण आमचे शेजारीच येतं, म्हणजे लग्नच इथं झालं ना, त्यामुळे सगळेच आले. ह्या बघा आमच्या आई बाबा आणि ह्या बाबांची बहीण आहे. आणि हे आपण आजी आमच्या शेजारच्या आहेत, हे शेजारीचे. ही माझे नणंद, त्यांची फॅमिली आहे, दोन मुलं, मिस्टर. हे हा माझ्या त्याचा नातू आणि हा पण, दोन्ही पण त्याचे नातूच. या इथं कोमलताई एक तो हे नाही मला सांगता येणार, चिल्लर पार्टी खूपच झाली. हे बघा इथं माझी आत्या, माझी आई, माझे वडील, इथं कोमलताई, ओमदादा, तर मीच एकटी, इथं कोणीच नाही. हे बघा माझ्या आई वडीलच इथं परत. हे बघा शेजारच्या आजी आहेत, पण समोरच राहतात आमच्या. आणि आमच्या आई बाबा. ही माझी फ्रेंड आहे, माझी मावशी, त्यांचे मिस्टर. आणि हा बघा माझा रडका भाऊ, खूपच रडत होता फ्रेंड्स, इतका रडत होता ना माझ्या लग्नात का बास. हे बघा तर रडकाच फोटो आहे बघा, तोच रडत होता गळ्यात पडून माझ्या. माझी आत्या, माझ्या आत्याचा मुलगा आणि त्याची बायको, माझी मावशी काका. मी अगोदर पाहिले, सगळ्यांची ओळख झालीच आहे. आता सगळे फोटो सोबतच आले त्यामुळं. आणि हे बघा माझा दादा आणि वहिनी, मोठा दादा आणि ही वहिनी. हे पण पाहिलेच तुम्ही अगोदर सगळे फोटो, म्हणजे सगळ्यांची तुमची ओळख झालेलीच आहे आता. आणि हा एकच फोटोत आला आहे, माझ्या बहिणीचा मुलगा आहे, ती कोरोनामुळं आलीच नव्हती. हे बघा. आणि गृहप्रवेश इथं गुलाबजामुनचं. फ्रेंड्स यांनी काय केलं तर इकडं लग्न झालं ना, त्यामुळं माझ्यासाठी यांनी खारट गुलाबजामुन केलते, पण ते कदाचित अंशिकाच्या <laughs> पप्पांनाच गेलते सगळे, मला एक पण आलाच नव्हता. यांचा सगळ्यांचा पोपट झालता. हे बघा गृहप्रवेश, गृहप्रवेशाचे फोटो आहेत हे काही. आणि हे आमचे अंशिकाच्या पप्पाची आजी आणि आजोबा,
माझी आजी सासून
आजी सासून सासरे, असं मला लवकर सांगता नाही आलं त्यामुळे तसं म्हणलं ते. हे बघा काही फोटो आहेत अजून. संपला आता, इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला सांगा मला. आणि कॅलेंडर त्यासोबतच दिलेलं आहे त्यांनी, 2022चं दिलं होतं, 21ला लग्न झालं होतं माझं. माझ्या लग्नाला 3 वर्ष झाले, 3 वर्ष किती महिने झाले असं वर, मेमध्येच 3 वर्ष झाले ना, जून जुलै 2 महिने, 3 वर्ष 2 महिने पूर्ण झालेले आहेत.
दोन दोन महिने 2 महिने.
अंशिकाच्या पप्पाची चालली लगेच तयारी भरून ठेवायची अल्बम, कारण पोरं लगेच त्याचा धिंगाणा वाजवतात फाडून तोडून. तेव्हा झोपला म्हणून व्हिडिओ केला आम्ही. ते म्हणे काहीतरी आपल्या आठवणी शेअर करू. 3 वर्ष पूर्ण झाले ना तुमच्या लग्नाला? आपल्या, सॉरी, <laughs> आपल्या आपल्या चुकून आलं तुमच्या. बघा 3 वर्षात किती बदलले हे बघा, कसे होते आणि कसे झाले तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? फ्रेंड्स, त्यातला ना एक फोटो फ्रेम करून आणायचा आहे, तर तुम्हाला कोणता फोटो आवडला ते मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.